बरं, ठीक आहे, नाही काय हरकत. माझा युट्यूब चॅनल आहे हा. हम्म हे काय? नमस्कार
हॅलो, नमस्ते.
ताई, तुमचं नाव?
अमृता ऋषिकेश जाधव.
ताई, आज या ठिकाणी बारामतीमधील गरुडबाग हा तर खूप सनसेट लेक बनलेला आहे, आपला खूप युनिक पॉईंट बनलेला आहे. आज या ठिकाणी आज हे बघू शकता, या ठिकाणी श्री समर्थ पराठा हाऊसला आपण आलेलो आहे आणि या ताई आपल्याला भेटल्या. ताई, काय सांगताल तुम्ही आज?
बारामती खूपच आधुनिकीकरण झालेलं आहे. म्हणजे येत्या काळातली बारामती पाहून खूप आनंद होतोय. दोन हजार सतरा साली माझं लग्न झालं, त्यावेळेस बारामतीमध्ये इतकं काही नव्हतं. मी थोडीशी अपसेट होती, पण आता मला प्राऊड फील होतं की बारामतीमध्ये लग्न केलंय. की इथले रस्ते दादांनी, अजितदादांनी केलेलं जे काही आधुनिकीकरण आहे, जे काही त्यांनी सुशोभित केलेलं आहे, ते अगदी अविस्मर अ- अविस्मरणीय आहे. खूप सुंदर केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी बघण्यासारखे आहेत. गरुड बाग असून देत, लेक असून देत, सगळ्या कॅनॉन ठिकाणी त्यांनी जे सुशोभीकरण केलेलं आहे ते अक्षी अगदी प्रेक्षणीय आहे. त्यामुळे पुण्यातला क्राऊड सुद्धा आता बारामतीमध्ये येत चाललंय.
आणि आता हे जे अं, छोटे छोटे फूड स्टॉल लागलेले आहेत, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
अगदी छान आहेत ते आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आहेत की सगळ्यांच्या सर्वसाधारण सामान्य व्यक्तीच्या खिशाला परवडतील असे हे फूड स्टॉल आहेत.
बसायला जागा वगैरे आहे या ठिकाणी?
बसायला प्रशस्त जागा आहे सगळीकडे आणि बस सगळ्या लोकांना, सगळ्या कस्टमर्सला एकच गोष्ट हवी असते की क्लिनिंग चांगलं ठेवलं, हायजीन ठेवलं, बस.
अगदी बरोबर आहे, हायजीन तर महत्वाचं आहे.
हायजीन महत्वाचं आहे. हायजीन असेल तर ऑब्व्हियसली सगळ्यांचा प्रतिसाद वाढत जाईल.
हे बारामतीमध्ये स्वच्छ आहे का नाही?
खूप छान आहे. As compare to Pune, Mumbai, Baramati खूप स्वच्छ आहे, खूप नीटनेटकी आहे, खूप विकसित आहे. इथे सगळं काही अवेलेबल आहे. तालुक्याच्या लेवलला बारामती बेस्ट आहे.
आता हे जे बारामती रेल्वे स्टेशन झालेलं आहे, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
खूपच सुंदर, अगदी म्हणजे बघण्यासारखं झालेलं आहे रेल्वे स्टेशन. एवढं सुंदर रेल्वे स्टेशन एक मुंबई सुद्धा नाही आणि पुण्यात सुद्धा नाहीये. की मी बॉर्न इन मुंबई आहे. खूप म्हणजे खूपच दादांनी खूप छान केलेलं आहे, काही वादच नाही.
Thank you ताई. अं, बारामतीकर या ठिकाणी आपण आज आलेलो आहे. बघू शकता, हे छोटे छोटे फूड स्टॉल लागलेले आहेत. जसे की आपल्या समोर बघू शकता, श्री समर्थ पराठा हाऊस अँड स्नॅक्स या ठिकाणी ज्या ताई बनवतात, सर्व बारामतीकरांची सेवा करतात. आज त्यांना विचारणार आहे की नमस्कार ताई. ताई, तुमचं नाव?
वैशाली वैशाली सुभाष दुधाळ.
थोडा माईक जवळ घ्या ताई.
वैशाली सुभाष दुधाळ.
हा, ताई, किती दिवसात झालं तुम्ही चालू केलेलं?
एक पंधरा दिवस झाले मी पराठा हाऊस चालू केलेलं. तर मला एवढा रिस्पॉन्स आहे ना, एक माझ्या प- जवळजवळ चार बिस्या झाल्या या पंधरा दिवसात. एक तेरा तेरा चौदा चौदा लेडीजच्या चार बिशा झाल्या. माझ्या इथं बर्थडे पार्टी सुद्धा, म्हणजे खूप लोकांनी मला एवढा रिस्पॉन्स दिलाय ना, माझ्या अपेक्षेपेक्षाही जास्त मला पंधरा दिवसात लोकांनी इथला रिस्पॉन्स दिला.
आणि पुरंदर स्पेशल मटकी भेटतं काही?
पुरंदर स्पेशल मी प्रॉपर राहणार, म्हणजे मी तिक ह्याची आहे, सासवडची आहे, म्हणून मी इथं सर्वांसाठी एक पुरंदर म- मटकी भेळ स्पेशल आणलेली आहे.
बर.
हा, मी इथं मी आता वास्तव्य म्हणजे माझं पंचवीस वर्ष झालं मी बारामतीतच राहते, पण माझं मूळ गाव सासवड आहे.
अच्छा, म्हणजे ही कल्पना तुम्हाला कशी सुचली की या ठिकाणी बाबा Shri Samarth Paratha house and snacks हा स्टॉल चालू करायचा?
इथं आपल्या इथे जास्त म्हणजे अं, हे नाहीये, पराठा हाऊस हा स्टॉल नाहीच आहे, म्हणजे नाहीच नाही बारामतीमध्ये.
नक्कीच नक्कीच, नाहीच नाही, बरोबर आहे.
म्हणून मला ही आयडिया सुचली की आपण हा चालू करावा. तर माझ्या एवढ्या महिला ग्रुपनी मला इतका प्रतिसाद दिलाय ना की माझ्या अपेक्षेपेक्षाही जास्त मला प्रतिसाद आहे याला.
नमस्कार बारामतीकर, कसे आहात? छान असाल मित्रांनो. थंडीचा आनंद घेताय, नक्की घ्यायलाच पाहिजे. थंडी तर भरपूर पडली आहे, पण आज या ठिकाणी बघू शकता आपण ट्रॅफिक पार्कला आहे. ज्या ठिकाणी गरुड बागेला या ठिकाणी जम्बो वडापाव वगैरे आहे ना, तसंच ट्रॅफिक पार्कला या ठिकाणी बघू शकता छोटे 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 असे फूड स्टॉल लागलेले आहेत. आणि आज आपल्याला वेळ मिळाला आहे, आपण त्यांच्याशी आज माहिती करून घेणार आहे की बाबा कोणकोणते फूड स्टॉल आहे. पहिला फूड स्टॉल बघू शकता, हा श्री समर्थ पराठा हाऊस स्नॅक्सचा आहे. त्यानंतर शेजारी ज्यूस आहे, त्यानंतर बाबाजी फूड हब आहे, बरंच काय काय आहे बारामतीकर. या ठिकाणी एकदा या आणि महत्वाचं फॅमिली घेऊन या, एकटं येऊ नका, कारण फॅमिलीला घेऊन आल्यानंतर तो आनंद म्हणजे वेगळाच आहे. आणि बारामती म्हणजे काय सांगायचं, कुणालाही बारामती बद्दल विचारा, मुंबईची लोक येणारही म्हणतात की बारामतीमध्ये आल्यानंतर आम्हाला परत माघारी जायचंच नाहीये, कारण अशीच आमची बारामती आहे. स्वच्छ, क्लीन आणि एकदम जबरदस्त खतरनाक बारामती करून टाकलेले आहे. आणि बघू शकता या ठिकाणी हे बघा. चला वेळ न घालवता, आपल्याला वेळ खूप कमी आहे, नऊ वाजलेले आहेत, आपल्यालाही जॉबला जायचं आहे. पण त्या अगोदर थोडे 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 प्रश्न आपण विचारू. आपण थोडंसं आतमध्ये पण जाऊया. बघा त्यांचं आता चालू आहे ताईंचं मांडायचं, तवा म्हणा, शेगडी म्हणा, सगळ्या गोष्टी. तर गरमागरमच आल्यानंतर लोकांना खायला मिळतं का?
हो, गरमागरमच लोकांना आल्यानंतर अगदी ताटात वाफे असाच पदार्थ असतो माझा.
बर बर, नक्कीच.
हा
आणि प्रॉपर तुम्ही पुरंदरचं ना?
हा, प्रॉपर मी पुरंदरचे, सासवडची.
बर, चला नक्की बारामतीकर या एकदा Samarth Shri Samarth Paratha house and snacks. महत्वाचं म्हणजे त्यांची लाजवाब अशी पुरंदर भेळ एकदा खायला या आणि खाऊन ज्यांनी खाल्ले असेल त्यांनी कमेंट्स करायला विसरू नका आपल्या चॅनलला.
मटकी भेळ.
धन्यवाद. तर हा आपला पहिला फूड स्टॉल झालेला आहे आणि हा दुसरा बाबा फूड हब या ठिकाणी बघा चालू आहे त्यांचं बनवण्याचं, बघू शकता.
काय आहे या ठिकाणी सगळं जेवण वगैरे आहे का? चायनीज वगैरे सगळेच आहे का? सर्वच आहे. मित्रांनो नमस्कार, कसे आहात?
नमस्कार.
बरं, एक मस्त एकदम.
थंडीचा आनंद घेताय, काय खाताय?
पनीर पनीर चिली मागवलं.
पनीर चिली मागवले.
कसं आहे क्वालिटी? बारामतीमध्ये कुठं कुठं खाल्लंय,
सगळीकडे खाल्ले, अख्ख्या बारामती.
काय सांगता? थोडस बोला की जरा बारामतीकरांना.
नमस्ते.
तुमचं नाव?
मीत जोशी.
सर काय म्हणता, कशी आहे बारामती?
एक नंबर.
इथला जो आता ट्रॅफिक कॉर्नर पॉइंट आहे तो कसा आहे?
तो पण खूप छान आहे.
छान आहे. बारामतीमध्ये कुठे कुठे फिरलेले तुम्ही?
अख्खी बारामती.
अख्खी बारामती.
हो.
जास्तीत जास्त बारामतीत काय आवडले?
जास्तीत जास्त म्हणजे सगळं स्ट्रीट फूड चांगलंच आहे बारामतीचं.
ओके, बाकीचं बारामती रेल्वे स्टेशन कसं झालंय?
डेव्हलपमेंट एक नंबर झालेलं आहे.
ओके,
आणि आता पण इकडे जे चालू केलेले आहे चायनीज कॉर्नर, चायनीज पॉईंट सगळे, ती पण खूप चांगली टेस्ट आहे.
प्रॉपर कुठले सर तुम्ही?
बारामतीचं सर.
प्रॉपर बारामती.
बारामती.
अच्छा, बघा शेजारी दुसरे मित्र आहे. सर काय म्हणता, तुमचं काय नाव आहे?
सोमिल.
काय म्हणता बारामती बद्दल?
मी बॉम्बेवरून आलोय.
अरे वा,
यांनी फर्स्ट टाइम मला इकडे आणलंय इकडे.
आमची फिरला का पूर्ण बारामती?
हो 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 मस्त एकदम.
त्याचा जन्म बारामतीचाच आहे.
जन्म बारामतीचा आहे, पण मुंबईला तुम्ही तिथं जॉबला आहे.
हा, जॉबला आहे.
बारामतीकर नमस्कार. तुम्ही बघू शकता असे छोटे छोटे फूड स्टॉल आपण बघत आहे. त्या ठिकाणी आपण आता आता बाबाज फूड हबला आहे. या ठिकाणी ज्यांनी हा स्टॉल टाकला आहे आज त्या मालक उभा आहेत, त्यांना आपण विचारूया. सर नमस्कार.
नमस्ते.
सर काय सांगताल, आज हा बाबाज फूड हब तुम्ही आज बारामतीकरांच्या सेवेसाठी आणलेला आहात, काय सांगताल या ठिकाणी काय काय तुम्ही देणार आहात?
तर आपण बाबाज फूड हब ही एक नाविन्यपूर्ण संकल्पना बारामतीमध्ये प्रथमच राबवित आहोत.
ओके,
त्या फूड फूड हबच्या माध्यमातून तुम्हाला एकाच ठिकाणी सगळ्या प्रकारचे व्हेज खायला मिळणार आहेत.
मिळणार आहे.
एक चांगल्या प्रकारचं शुद्ध तेलामध्ये आणि कुठल्याही प्रकारचं केमिकल न वापरता तयार केलेलं तुम्हाला चायनीज या ठिकाणी मिळणार आहे.
ओके,
चायनीजमध्ये बऱ्याच त्याच्यामध्ये नवीन नवीन व्हरायटीज आम्ही आणलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण साऊथ इंडियन आणि महाराष्ट्रीयन नाश्ता तसेच बाकीचे जे स्नॅक्स आहेत ते या ठिकाणी आपण देणार आहोत.
ते पण बरोबर आहे.
तसेच आपण या ठिकाणी आईस्क्रीम, गाजराचा ज्यूस, बिटाचा ज्यूस, आवळ्याचा ज्यूस आणि ऊसाचा रस हा वर्षभर या ठिकाणी आपण ग्राहकांसाठी हा वर्षभर आपण या ठिकाणी देणार आहोत.
वर्षभर
तो पण म्हणजे कुठल्याही प्रकारचा बर्फ हे न वापरता किंवा इतर केमिकल न वापरता या ठिकाणी आपण म्हणजे एकदम शुद्ध अशा प्रकारचं जेवण या ठिकाणी आपण बारामतीकरांसाठी पुरवणार आहोत.
कोणते केमिकल न टाकता. आणि मित्रांनो बघू शकता या ठिकाणी तुम्ही बघा, सर इकडे कॅमेरा दाखवा, या ठिकाणी बघा बसण्याची कशी अरेंजमेंट केलेली आहे. तुम्ही जरी फॅमिली घेऊन जरी आला तरी साधारण टायमिंग कसं राहणार आहे सर याचं?
आता संध्या म्हणजे सकाळी नाश्त्याचं टायमिंग जे आहे ते सात पासून सुरू होतंय ते संध्याकाळी अकरा पर्यंत.
ओके
तर आता आपण या ठिकाणी आता आपण या ठिकाणी पाहू शकता की आता आपण सेल्फी पॉइंट केलेला आहे.
ओके हम्म बर्थडे पार्टी वगैरे काय असेल तर तुम्ही करू शकता.
तर या हा तर या ठिकाणी आपण बर्थडेचं आणि अॅनिव्हर्सरीचं दोन्ही नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
अच्छा, दोन्ही नियोजन केले तुम्ही. नक्कीच.
तसेच आपण या ठिकाणी लहान मुलांचं वाढदिवस साजरा करण्यासाठी सगळ्या प्रकारचे कार्टून या ठिकाणी आपण तयार केलेले आहेत. ज्यावेळेस वाढदिवसाचा कार्यक्रम असेल त्यावेळेस आपण ते या ठिकाणी सगळं ते अरेंज करून देणार आहोत.
ओके, ते इन्क्लूड वगैरे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर केल्यानंतर ते सांगतात तुम्हाला.
नाही ना त्याच्या हा त्याच्यामध्ये आता ह्या ज्या दोन फ्रेम दिसत आहेत आपल्याला इकडं आणि इकडं, तर ज्याचा वाढदिवस आहे त्याच्या फ्रेम आपण त्याचे फोटो या ठिकाणी लावणार आहोत. जर अॅनिव्हर्सरी असेल तर जर अॅनिव्हर्सरी असेल तर
ओके ओके तर बघू शकता हा पॉइंट अॅनिव्हर्सरीला आहे हा का सगळा.
पती आणि पत्नीचे इकडे थोडं इकडे
हा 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 हा
थोडं इकडे तर पती पत्नीचे फोटो आपण या ठिकाणी अॅनिव्हर्सरीचा आपण इथं लावणार आहोत आणि डिस्प्ले करणार आहोत.
बरोबर, डिस्प्ले करणार आहे.
तर आणि या ठिकाणी ह्या अरेंजमेंटसाठी एक्स्ट्राचा कुठलाही खर्च किंवा कुठल्याही प्रकारचं चार्जेस या ठिकाणी आपण आकारणार नाही आहोत.
अरे वा, खूप काय म्हणतात ना महत्वाची बारामतीकर हा माहिती आहे, कारण सरांनी सांगितलंय बाकीच्या ठिकाणी बघा थोडस तुम्हाला कार्यक्रम जरी करायचं म्हणलं तरी ते चार्जेस असतात.
म्हणजे एक ते
आणि महत्वाची ती जागा कशी आहे हा बघा, हा पॉइंट खूप युनिक आहे. बघू शकता या ठिकाणी असे हे बघा कसं बांधकाम केलंय, दगडाचं बांधकाम केलेलं आहे. आता तुम्ही तिथं पॉइंट फोटो पण करू शकता, व्हिडिओ सेक्शन करू शकता, बरंच काय काय आहे. बरोबर आहे सर. सर हा ट्रॅफिक जो पार्क पॉइंट केलेला आहे याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आता ही जी अजितदादांनी जी संकल्पना राबवलेली आहे की बारामती सारख्या ठिकाणी हे अशा प्रकारचं एक खाऊ गल्ली थोडक्यामध्ये हा खाऊ गल्ली, तर त्या ठिकाणी बारामतीकरांना विथ फॅमिली येता यावं, मुलांसोबत घरच्यांच्या सोबत, आणि त्यांना एक शांत ठिकाणी या ठिकाणी बसून ह्या सगळ्या गोष्टीचा आस्वाद घेता यावा, त्याच्यासाठी हे अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन दादांनी नगरपालिकेच्या माध्यमातून केलेलं आहे.
नक्कीच नाही, खाऊ गल्लीच आहे यासाठीच
अशा अनेक ठिकाणी बारामतीमध्ये हे केलेलं आहे.
नक्कीच.
आता या ठिकाणी आपण वरती जर पाहिलं
हम्म हम्म
तर म्युझिक सिस्टीम सुद्धा आपण या ठिकाणी केलेली आहे की बाबा हा तर एखादा ग्राहक आला आणि त्याला जर त्याच्या आवडीचं गाणं ऐकायचं असेल तर तेही अरेंजमेंट आपण या ठिकाणी केलेली आहे.
नक्कीच नक्कीच खूप चांगली अरेंजमेंट केलेली आहे. म्हणजे बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण बाबाज फूड हबला आहे. मला नसतं वाटलं खाण्यासाठीच आहे, परंतु जेव्हा आपण सरांशी बोललो ना तर त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही या ठिकाणी जे प्रोग्राम असेल तर तेही अरेंज करू शकता. जसं की तुमच्या लग्नाचा वाढदिवस म्हणा किंवा लहान मुलाचा बर्थडे म्हणा, सगळ्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. Thank you sir. नक्कीच बारामतीकर सर्वजण येतील आणि तुमचे जे फूड्स तुम्ही आता जे बारामतीकरांच्या सेवेसाठी आणलेले आहेत त्याचा आस्वाद घेतील आणि महत्वाचं जे तुम्ही कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे त्याचाही नक्कीच ते नियोजनाचं हे करतील, काम करतील. चला, तुम्हाला बोलायचं सर? Okay sir,
पहिलं असं आहे की, की अं, बारामतीमध्ये म्हणजे बारामतीमध्ये पुण्याची संस्कृती म्हणजे पुणे तिथे काय उणे जसं आहे तसं बारामती सुद्धा वैद्यकीय दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या आणि पूर्ण अगदी सर्व गुण संपन्न अशी बारामती अं, पवार साहेबांच्या आणि अजितदादांच्या माध्यमातून इथं सा साकारली आहे. आणि त्याच माध्यमातून पूर्ण तुम्ही बारामतीमध्ये फिरल्यानंतर पूर्ण रिंग रोड असू द्या, पालखी मार्ग असू द्या आणि इथं अ, हॉटेलचं अ, जेवणाचं नियोजन असू द्या, ह्याच धर्तीवर अजितदादांच्या माध्यमातून जे कॅनलचं सुशोभीकरण झाले, जवळजवळ एंट्री पोस्टला विचार केला तर सात किलोमीटर कॅनलचं सुशोभीकरण करून आज अ, देवीच्या मंदिरापर्यंत हे सुशोभीकरण केलेले आहे.
नक्कीच.
त्याचबरोबर हा जो स्पॉट आहे की ट्रॅफिक पार्क, ह्या ट्रॅफिक पार्कच्या माध्यमातून अ, पुण्यामध्ये ज्या पुण्यामध्ये जारकीची संस्कृती आणि चांगल्या प्रतीचं खाणं कशा पद्धतीचं असेल त्या पद्धतीचं एक ट्रॅफिक पार्क म्हणून एक स्पॉट बनवलेला आहे. त्याच ठिकाणी हे आपला Baba food hub, Baba's food hub या माध्यमातून विविध प- प- पदार्थांचं तुम्हाला एकाच ठिकाणी सेवन करता यावं, त्याचा आस्वाद घेता यावा अशा पद्धतीचं एक बाबाज फूड आहे. मला बारामतीकरांना आणि पंचक्रोशीत असलेल्या प्रत्येक ग्राहकाला सांगायचे की एकदा तुम्ही बाबाज फूडला आवर्जून भेट द्या आणि इथला आस्वाद घ्या. मी चॅनलच्या माध्यमातून ह्यांचं पण धन्यवाद मानेन. धन्यवाद.
Thank you, thank you sir, thank you. तर मित्रांनो, आपण आता ट्रॅफिक पार्क पॉइंटला आहे आणि बघू शकता छोटे छोटे कसे फूड स्टॉल लागलेले आहेत आणि या ठिकाणी बघू शकता बारामतीकर कसा आस्वाद घेण्यासाठी आलेला आहे बाबाज फूड हबला.
Thank you.
तर या ठिकाणी जे आज ताई बसलेल्या आहेत त्यांना पण विचारणार आहे की कसं आहे बाबाज फूड हब किंवा बारामतीमध्ये तुम्हाला कसं वाटतं. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई तुमचं नाव?
स्वाती धुमाळ.
ताई काय सांगताल बरं आज बारामतीबद्दल काय सांगताल?
बारामती खूप छान आहे, फिरायला खूप स्पॉट आहेत. बाबाज फूड हबमध्ये टेस्ट पण खूप छान आहे, नक्की या सगळे.
काय तुम्ही घेतलं होतं बाबाज फूड हब मध्ये?
पनीर चिली.
पनीर चिली.
हो, खूप छान आहे.
कशी आहे टेस्ट? छान आहे ना?
हो,
आणि इथलं जर बघितलं तर बैठक व्यवस्था वगैरे हे जे सुशोभीकरण जे केलेलं आहे ते कसं आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
स्पेशियस आहे. हो, सुशोभीकरण खूप छान झालेलं आहे.
फिरायला जागा खूप आहे, मुलांना खेळायला जागा खूप आहे आणि फिरून झाल्यानंतर खाण्यासाठी पण स्पॉट खूप छान आहे.
नक्कीच. बरोबर आहे. फिरून झाल्यानंतर ना खाण्यासाठी अं, खूप चांगले टेस्टचे जे फूड हब इथं या ठिकाणी आहे, खूप चांगले आहे. बारामतीमध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला आवडणारा पॉईंट कोणता?
बारामतीमध्ये
सगळ्यात जास्त तुम्हाला काय आवडतं जर तुम्ही बारामती फिरत असाल तर?
कॅनॉलवरून वॉकिंग ट्रॅक छान आहे.
अरे वा, मस्त आहे.
आणि
त्या कॅनल मध्ये तुम्हाला असं काय वाटतं, काय अजून करायला पाहिजे बरं?
अजून नाही, खूप छान केलेलंच आहे. अजून काही बदल करावा, अजून काही तसं हे नाही नाही हा.
वाटत नाही. एकदम छान आहे. ठीक आहे, thank you ma'am. तुमचं काय म्हणणं आहे मॅडम बारामती बद्दल?
माझं म्हणणं एवढंच आहे की पुण्यानंतर हे बारामतीच हे आहे की छान सुशोभीकरण वगैरे करून डेव्हलप वगैरे झालेलं आहे छानपैकी.
बरोबर आहे. आता बारामतीकर कसं खवय्ये आहेत, त्यांना तुम्ही काय सांगताल?
त्याच्यामुळे हो, खाण्यासाठी नक्की या तुम्ही, <laughs> तुम्हाला नक्की आवडेल. <laughs> हा.
नक्कीच नक्कीच. Thank you. दीदी, काय नाव तुझं?
शौर्य जाधव.
काय सांगशील दीदी, कसं आहे बारामती?
अ, खूप सुंदर आता डेव्हलप केले सगळं, लहान मुलांना खेळायला इथं घेऊन जायला, खायला आणि फिरायला वगैरे, रात्रीचे नाईट वॉक्स किंवा फ्रेंड सोबत यायला खूप मजा येते. सायकलिंग वगैरे पण ट्रॅक्स आहेत तिथे चालायला, कॅनॉलवर केले, खूप छान केले. आणि असं बऱ्याच ठिकाणी असं नाहीये, ते बारामतीमध्ये झाले.
बरोबर आहे. तुझे फ्रेंड्स बाहेरचे म्हणतात का बारामतीत फिराय आल्यानंतर बारामती बद्दल काय बोलतात?
हो, म्हणतात ना, म्हणतात ना, त्या इथं आल्या स्पेशली म्हणतात की हा, इथे फिरायला वगैरे खूप छान केले, इथं आम्हाला यायला खूप आवडतं.
बरोबर आहे. आणि आता हे बस स्टॉप नवीन झालेलं बारामती रेल्वे स्टेशन, याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
हो. हो, ते पण खूप सुंदर केलेले बघितले, बस स्टॉप बघितले मी. अ, बसायला वगैरे जागा, कॅफेटेरिया वगैरे केले, खूप छान आहे.
ओके.
मोठी मोठं केले.
खायचंय काय होय? सूप सांग, सूप सगळ्यांना तुम्हाला.
तर मित्रांनो, हे मंचुरियन सूप आहे ना सर, हे मंचुरियन सूप मी मागवलं होते, बघू शकता. आणि या ठिकाणी ना the best food Baba's food hub. तर खरंच मित्रांनो, एक सांगण्याचं म्हणजे काय आहे, बस माझा चॅनल आहे, परंतु मी का त्यांचं एवढं हे करतोय, गुणगान करतोय, कारण ते तसं आहेच. या ठिकाणी आलं ना बघा, बसायला कशी बैठक व्यवस्था आहे. आणि जसं की या व्हिडिओच्या माध्यमातून सरांनीही सांगितलं आहे बारामतीकरांसाठी, तुमचे जे काही घरातले कार्यक्रम असतात, बर्थडेचं म्हणा, लग्नाचा वाढदिवस म्हणा, या ठिकाणी एकदा या. त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर देतो आणि नक्की या. त्यांची हा मला वाटतं पहिलंच आहे ना तुमचं, पहिलंच ओपनिंग आहे आणि इतकं छान पद्धतीने त्यांनी ओपनिंग केलेलं आहे बारामतीकरांसाठी.
पहिलंच आहे.
आणि मला असं वाटतं की नक्कीच बारामतीकरांनी याचा आनंद घ्यायला यावा. Thank you sir.